नमस्कार मित्र हो, उद्या म्हणजेच 15 फेब्रुवारीला महाशिवरात्र येत आहे. महाशिवरात्रीच्या पावन रात्री महादेवांची उपासना केल्याने सर्व पापांचा नाश होऊन शिवधामाची प्राप्ती होते, हे सर्वांनाच माहीत आहे. मनोकामना पूर्ण होतात हे देखील तुम्हाला ठाऊक असेल. पण यावर्षीच्या महाशिवरात्रीला दोन अत्यंत दुर्मिळ योग एकत्र येत आहेत, हे तुम्हाला माहीत आहे का? पहिला योग म्हणजे सर्वार्थसिद्धी योग आणि दुसरा म्हणजे अमृतसिद्धी योग. इच्छापूर्तीसाठी हे दोन्ही योग अत्यंत फलदायी मानले जातात. त्यामुळे या वर्षीची महाशिवरात्र विशेष महत्त्वाची ठरत आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला नेमकं काय करावं हे आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे दिवसभर उपवास पाळणे, दुसरी म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळात पूजन करणे आणि तिसरी म्हणजे रात्रभर जागरण करणे. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या मनोकामना पूर्ण होतात. कुमारिकांचे लग्न लवकर होते, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य कायम राहते आणि घरात सुख समृद्धी येते. एकूणच सर्व इच्छा महादेवांच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. आता आपण बघूया की महाशिवरात्रीला नक्की कशी उपासना करावी आणि काय करावे. महाशिवरात्रीला 4 प्रहर Bholenath आंचे पूजन केले जाते. याला याम पूजा म्हणतात. महाशिवरात्रीच्या व्रतात शिवलिंगाचे पूजन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि शास्त्रीय पद्धतीने पूजा करणे आवश्यक असते. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावे, म्हणजे या दिवशी भगवान शंकरांसाठी व्रताची सुरुवात करावी. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर महादेवांची पूजा करावी. शिवरात्रीच्या रात्री मस्तकावर भस्म लावून महादेवांची उपासना केली जाते. घरातील शिवपिंडीवर आणि शंकराच्या मंदिरात जाऊनही पूजन केले जाते. Bholenath आंना आवडणारी 11 लाल कमळे, 108 बिल्वपत्रे, 108 धोत्र्याची अथवा पांढरी फुले अर्पण करावीत. शिवपिंडीवर प्रथम अभिषेक करावा. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. तुपाचा दीप लावावा. अगरबत्ती ओवाळावी. गोड नैवेद्य दाखवावा. आवडता मंत्र जपावा. भोलेबाबांचे अनेक मंत्र आहेत. त्यापैकी सर्वांना माहीत असलेला सोपा मंत्र म्हणजे ॐ नमः शिवाय. या मंत्राचा जप करत संपूर्ण पूजा पार पाडावी.
महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, म्हणजे सकाळी तुम्ही तुमच्या इष्टदेवतांची उपासना कराल तेव्हा देवांमध्ये Bholenath आंची पूजाही होईलच, पण महाशिवरात्रीची मुख्य पूजा रात्री केली जाते. रात्रभर जागून महादेवांचे भजन, पूजन आणि नामस्मरण करणे हाच जागरणाचा उद्देश आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास तर तुम्ही पाळालच पाहिजे, महादेवांची पूजाही नक्की करावी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट करू शकता, शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन महाशिवरात्रीच्या रात्री अवश्य करावे. जर संपूर्ण ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर कमीत कमी 18वा अध्याय मात्र वाचावाच. मित्र हो, तुमच्यापैकी काहींना संभ्रम होत असेल तर सोप्या भाषेत आणि स्पष्टपणे सांगते. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी आणि भगवान शंकरांच्या महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प कसा घ्यावा याचा एक व्हिडिओ आमच्या दिव्य मराठी चॅनलवर उपलब्ध आहे, तो अवश्य पहा. संकल्प घेतल्यानंतर तुम्ही देवपूजा कराल. देवांमध्ये Bholenath आंची तुमच्याकडे पिंड असेल तर त्याची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर दिवसभर उपवास करावा, जसा तुमच्या शरीराला शक्य होईल तसा. रात्री पुन्हा महादेवांची पूजा करावी. षोडशोपचार पूजा महादेवांची करावी. अनेक जण महाशिवरात्रीला रुद्राभिषेक देखील करतात. तुमच्या घरातील परंपरेनुसार ही पूजा करावी. महाशिवरात्रीची पूजा घरी कशी करावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर दिव्य मराठी चॅनलवर याविषयीचा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यामध्ये पूजा करून दाखवली आहे. कोणती साहित्य हवीत, कोणती फुले लागतात हे सगळे तेथे दाखवले आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की पहा आणि त्याप्रमाणे पूजा अवश्य करा. आता महाशिवरात्रीची याम पूजा म्हणजे नेमकी काय असते? महाशिवरात्रीला सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्र असे 4 प्रहर भगवान शंकरांची पूजा केली जाते. यालाच याम पूजन म्हणतात. म्हणजे सकाळीही पूजा करावी, संध्याकाळी प्रदोषकाळ जेव्हा सूर्यास्त झाल्यानंतरची 45 मिनिटे असतात तेव्हा पूजा करावी. दुपारी आणि रात्रीसुद्धा पूजा केली जाते. असे 4 प्रहर असतात. आता हे सगळे तुम्हाला जमले नाही तर कमीत कमी संध्याकाळची पूजा तरी करूच शकता. जसे जमेल त्याप्रमाणे उपासना करावी. ज्या पद्धतीने शिवोपासना करणे शक्य आहे त्याप्रमाणे करावी.
आम्हाला एवढे सगळे जमत नाही, काही हरकत नाही. दिवसात एकदाच पूजा करा, तेही चालेल. भोलेबाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, तेही खूप महत्त्वाचे आहे. आता शिवपूजनामध्ये तांदुळाच्या पिठापासून बनवलेले 26 दिवे करावयास सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या व्रतात खरे तर 108 दिवे दान करण्याची प्रथा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तेही करू शकता. भोलेनाथांना पांढरी फुले अर्पण करतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण त्याबरोबर महाशिवरात्रीला कमळ देखील महादेवांना अर्पण केले जाते. आणि सर्वात महत्त्वाचे, फक्त आणि फक्त महाशिवरात्रीलाच भोलेनाथांना केवडा किंवा केतकीचे फूल वाहिले जाते. इतर वेळी शंकरांना केतकीचे फूल अजिबात वाहिले जात नाही. यासाठी पौराणिक कथा आहे. पण महाशिवरात्रीला ते अर्पण केले तर ठीक आहे. महाशिवरात्रीच्या व्रतातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे उपवास. आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा, म्हणजे महाशिवरात्र संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपवास मोडावा. आता महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करावे. म्हणजे काय करायचे? टीव्ही पाहत किंवा मोबाईल पाहत जागायचे नाही, तर भोलेनाथांचे मंत्र, स्तोत्रे यांचे पठण करत जागायचे. आता तुम्हाला खूप उशिरापर्यंत जागणे शक्य नसेल तर कमीत कमी निशित काळापर्यंत तुम्ही जागू शकता. Nishith kaal म्हणजे काय? रात्रीचा मध्यकाळ, ज्यामध्ये शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असते आणि त्या निशित काळात पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. यावर्षी 15 फेब्रुवारीला रात्री 12:28 ते 1:18 काळ Nishith kaal आहे. या कालावधीत भोलेनाथांचे नामस्मरण, पूजा जे काही करणे तुम्हाला शक्य आहे ते नक्कीच करा. संपूर्ण रात्रभर जागरण शक्य नसेल तर कमीत कमी या निशित काळापर्यंत तरी जागावे. तुमच्या शरीराला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे व्रत करा. आता पाहूया असे कोणते मंत्र आहेत ज्यांचा जप तुम्ही महाशिवरात्रीला करू शकता. एक तर आधी सांगितला ॐ नमः शिवाय, दुसरा म्हणजे नमो भगवते शंकराय नमः हा देखील मंत्र आहे. त्याचबरोबर फक्त शिवाय नमः हा देखील मंत्र आहे. या काही मंत्रांचा जप तुम्ही करू शकता. हे मंत्र जास्तीत जास्त जपत भोलेनाथांच्या शिवलिंगावर भरपूर बिल्वपत्रे महाशिवरात्रीला अर्पण करावी. घरीच किंवा शिवालयात जाऊन हे मंत्र तुम्ही पठण करू शकता. घरीही करू शकता, शिवमंदिरात जाऊनही करू शकता.
मित्र हो, महाशिवरात्र ही अत्यंत शक्तिशाली रात्र आहे असे साधू संत सांगतात. या रात्रीचा आपली अंतरशक्ती वाढवण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. आपण जेव्हा जप करतो, ध्यान करतो, तेव्हा आपण ती ऊर्जा स्वीकारायला तयार होतो. म्हणून महाशिवरात्रीच्या रात्रीची ही संधी गमावू नका. तुमची आंतरिक शक्ती वाढवा, जेणेकरून संपूर्ण वर्षभर तुम्हाला ती ऊर्जा मिळेल. आयुष्यात येणाऱ्या चढ उतारांना, आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्यासाठी, त्यांना तोंड देण्यासाठी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते, मानसिक बळाची आवश्यकता असते, जी Bholenath आंच्या कृपेने महाशिवरात्रीच्या रात्री जप, ध्यान, पूजा अर्चना केल्यामुळे आपल्याला भरपूर मिळते. त्या आंतरिक शक्तीसाठी तरी महाशिवरात्रीला जागरण आणि शिवनामाचा जप नक्की करावा. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मित्र हो, भगवद्गीता, गरुड पुराण, रामायण व महाभारत विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर देखील व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. भगवद्गीता, गरुड पुराण, रामायण व महाभारत यांसारख्या विषयांवर योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी दिव्य मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी दिव्य मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ॐ नमः शिवाय.